खंडाळा तालुक्यातील अवैध धंदे तात्काळ बंद करा, RPI A. Republican Party of India Ambedkar पक्षाच्या खंडाळा तालुक्याच्या वतीनं तहसीलदार खंडाळा व पोलीस निरीक्षक खंडाळा यांना निवेदन दिलेलं आहे की खंडाळा तालुक्यामध्ये अवैध धंद्यांचा सुळसुळाट झालेला आहे. त्या अनुषंगानं प्रशासनाच्या वतीनं ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे, कारण या अवैध धंद्यांमुळे तरुण वर्ग वाम मार्गाला भरकटलेला दिसून येत आहे. तरुण पिढी व्यसनाधीन झालेली दिसून येते आहे. कित्येक जणांचं प्रपंच उद्ध्वस्त झालेले आहे. आपण ते प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहत आहोत. पोलीस प्रशासनाच्या वतीनं कठोर कारवाई करण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे सध्या शाळा चालू झालेल्या आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांवर, पालकांवर मनस्ताप करण्याची वेळ आलेली आहे. तसेच त्यांना नाहक त्रास सहन करावा लागतो. ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळा थोड्या दिवसात आपल्या खंडाळा तालुक्यामध्ये येत आहे. तरी काही कालावधीसाठी दारू दुकानं बंद झाली तरी काही महाभाग छुप्या पद्धतीनं विक्री करतात, ते सुद्धा पूर्णपणे बंद झालं पाहिजे. तसेच खंडाळा तालुक्यातील जुगार, मटका, चक्री, विनापरवाना अवैध धंदे बंद झाले पाहिजेत. ही रिपब्लिकन पक्ष खंडाळा तालुक्यानं निवेदनाद्वारे मागणी केलेली आहे. येणाऱ्या 24 तारखेपर्यंत प्रशासनानं योग्य ती कार्यवाही न केल्यास रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय दीपक भाऊ निकाळजे साहेब तसेच महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष दादासाहेब ओव्हाळ यांच्या नेतृत्वाखाली सातारा जिल्हा उपाध्यक्ष अश्विन भाऊ गायकवाड, सातारा जिल्हा युथ कार्याध्यक्ष पंकज भैया गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या 24/6/2025 रोजी प्रशासनाच्या विरोधात खंडाळा तहसीलदार ऑफिससमोर निषेध आंदोलन करणार. तसेच काही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार प्रशासन असेल, असं लेखी निवेदन प्रशासनास दिलं आहे.